चला मोठा महादेव शिंगणापूर.
चला सवलत आहे, सवलत आहे, चला सवलत. मोठा महादेव शिंगणापूर. महिलांना हाफ तिकीट आहे, महिलांना हाफ तिकीट. चला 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 शिंगणापूर.
शिंगणापूर, मोठा महादेव शिंगणापूर,
मोठा महादेव शिंगणापूर. चला
चला मोठा महादेव शिंगणापूर.
महिलांसाठी सवलत आहे, चला इकडं. अर्ध्याला अर्ध तिकीट. चला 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 चला.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल होतोय. नातेपुते नातेपुतेमध्ये या पालखी सोहळ्याचा मुक्काम असणार आहे.
चला शिंगणापूर, शिंगणापूर.
मात्र पालखी महामार्गावरती असलेलं शिखर शिंगणापूर हे असं दुर्मिळ असं देवस्थान आहे आणि ऐतिहासिक त्याला महत्त्व देखील आहे. आणि वारी काळामध्ये असंख्य वैष्णव जन या पंड या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि सोलापूर परिवहन महामंडळाने देखील वारकऱ्यांची ही यात्रा सुलभ व्हावी यासाठी देखील काही विशेष बसची अर्थात यात्रा स्पेशल बसची जी आहे ही गाडी तयार केलेली आहे आणि असंख्य अशा बसेस आहेत त्या यात्रा यात्रेकरूंसाठी देखील त्यांनी तैनात केलेल्या आहेत. आता त्याचे चालक आहेत. नाव आपलं नाव सांगा आणि कशी सेवा आहे?
अर्जुन पंडित दराडे, आम्ही सोलापूरचे आहे.
हा बर,
इथून सेवा महिलांना फ्री मधले फ्री मध्ये आहे, पन्नास टक्के सवलत आहे.
हा हम्म
ज्यांचा हाफ असेल त्यांना हाफ, ज्यांचा फुल असेल त्यांना फुल. आणि आम्ही वरडून सगळे गाड्या भरतोय. कालपासून आम्ही इथे येऊन राहिलेलो आहे.
बर,
एक
सेवा माऊलीचीच करतो आम्ही.
कधीपर्यंत सेवा असणार आहे?
सेवा माऊलीची सेवा करतो आम्ही.
हे गाडीचे चालक वाहक देखील आहेत. कशा प्रकारे सेवा आहे?
माऊलींची सेवा माऊली माऊली म्हणून आम्ही हाक मारतो. माऊलीसारखंच आम्ही त्यांना वागवतो. माऊलीसारखंच त्यांची सेवा झाली म्हणजे माऊलींची सेवा झाली असं आम्हाला वाटतं. आणि त्या पद्धतीने आम्ही सकाळ सकाळी सहा वाजल्यापासून माऊलींची सेवा करतो. चालू आजच्या दिवसात असते.
आता किती दिवस असणार तुमची सेवा? आजच्या दिवस.
हा, माऊलीची पालखी पुढे सरकते.
सकाळी पहिली बस किती वाजता सुटली?
सकाळी साडे पाचला पहिली गेलेली आहे.
पाचला.
पाचला हो.
आणि शेवटची किती वाजता असणार आहे?
आता शेवटची बघा रात्री बारा पर्यंत असेल.
बरं, वारकऱ्यांचा याचा प्रतिसाद कसा आहे?
एकदम अतिउत्तम आहे. वारकरी सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे आम्हाला हे सेवा करण्यास संधी देतात. कोणीही कोण एका एका बसमध्ये आम्ही जवळजवळ आता सत्तर सत्तर प्रवासी नेतो.
बसमध्ये किती होतील काय?
पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर.
संख्या जास्त असल्यामुळे.
हो, संख्या जास्त असल्यामुळे.
संख्या जास्त आहे. आणि तिकीट किती याला? तिकीट दर?
तिकीट पंच्याहत्तर वर्षांना फ्री, पासष्ट वर्षांना हाफ, महिलांना हाफ आणि जे आपले हे त्यांना फुल तिकीट.
हा, हो, हा, जे काही परिवहनाचे जे काही तिकिटाचे नियम आहेत तेच देखील यात्रा काळामध्ये केलेले आहेत. मात्र यात्रेकरूंसाठी स्पेशल बस जी आहे ती सोलापूर विभागानं तैनात करण्यात आली आहे. आपण आता बसमध्ये जाऊयात आणि शिखर शिंगणापूरला जाणारे जे काही वारकरी भाविक आहेत त्यांच्याशी देखील गप्पा मारणार आहोत. चालक जे गाडीचे आहेत, वाहक आहेत, ते देखील गाडीमध्ये चढत आहेत. आपण त्यांच्यासोबतच जाऊयात. तर ही संपूर्ण अशी बस जी आहे वारकऱ्यांनी भरून गेलेली आहे आणि महादेवाच्या दर्शनासाठी हे सर्व भाविक वारकरी जे आहेत ते आता या ठिकाणी येऊन चाललेले आहेत. माऊली, काय अनुभव, कसं वाटतंय?
आनंद वाटते, छान वाटते, चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय?
सेवा कशी आमची? हो, चांगली आहे सेवा, चांगली
चांगली आहे.
हो, छान आहे. खूप खूप आनंद आहे या वारीमध्ये.
हा,
इतका आनंद भरभरून गेलाय की असं वाटतंय की केव्हा पांडुरंगाला जावं भेटायला.
बरं, आता आता तर महादेवकडे चालला भेटायला.
चाललो लाव. हा, आता आम्ही महादेवाला भेटायला चाललो.
अशी ही संपूर्ण वारकऱ्यांनी भरलेली बस आता ही शिखर शिंगणापूरमध्ये जात आहे आणि सोलापूर महामंडळाने देखील यात्रेकरूंसाठी ही स्पेशल यात्रा बस तयार केलेली आहे. कॅमेरामॅन सौरभ मानेसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, नातेपुते. तर
कुंडली विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, संत गोरोबा काका महाराज की जय.
पंढरी